निघाली असल किरत माझी देखणी सुरत नाही हटत कुणाच्या नजरा. माझी पाठी हाय कोरी, माझं रूप लई भारी, नटे सावरी म्हणून हो गजरा. दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदनमंजिरी सुबक ठेंगणी लखलखते सुंदरी. अशी मी मदनमंजिरी चटक चांदणी चमचमते अंबरी. अशी मी मदनमंजिरी सुबक ठेंगणी लखलखते सुंदरी. अशी मी मदनमंजिरी चटक चांदणी चमचमते अंबरी. भरवसा ओ भरवसा जुनाचा कसा धरावा बाई, जीव हा जाई भेटुनी कसा बसा अबो राजसा ठेवला आई धीर ग बाई राखुनी नाद हाय लई खुळा, माझ्या घुंगराचा चाळा सोन नान उधळते मोहरा. माझ्या नजरचा वानू काळजात घुमशान खोल जाऊन रुतल यो गहिरा. दिलबरा तुम्ही नाही, तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदनमंजिरी सुबक ठेंगणी लखलखते सुंदरी. अशी मी मदनमंजिरी चटक चांदणी चमचमते अंबरी.
आपल्या गावातील जवळजवळ 50 वर्ष त्या महिलांना झाल्या असतील, अशा महिलांनी ह्या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला आहे. आणि आश्चर्यचकित बाब आहे मित्रांनो, 50 वर्ष झालेली आहेत या महिलांना आणि त्या 18व्या वर्षात पदार्पण करतात असं त्यांना वाटतंय आणि खरी चांगली गोष्ट आहे मित्रांनो. कोणत्याही कलेला, कोणत्या शिक्षणाला मर्यादा नसते, एक वय नसतं, तो माणूस मरेपर्यंत शिकत असतो आणि तेच निदर्शनास आपल्या सगळ्यांसाठी आणण्यासाठी तुम्ही पण भाग घ्या असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणून त्या सादर करण्यासाठी आपल्या समोर येत आहेत. तर त्यांना मी आमंत्रित करतो. मित्रांनो, त्यांच्यासाठी टाळ्या झाल्याच पाहिजेत.
बाईला माझ्या नांद पाण्याचा गो, बाईला माझ्या नांद पाण्याचा, बाईला माझ्या नांद पाण्याचा गो, बाईला माझ्या नांद पाण्याचा, नांद पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांद पाण्याचा न उचलीला हंडा,
टाळ्या टाळ्या मित्रांनो, हात वरती करून टाळ्या.
उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला,
उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला.
गावाच्या बावीचा पाणी हा वंडा गो, गावाच्या बावीचा पाणी हा वंडा,
गावाच्या बावीचा पाणी हा वंडा गो, गावाच्या बावीचा पाणी हा वंडा.
कसा मी भरू हा पाण्याचा हंडा गो, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा,
कसा मी भरू हा पाण्याचा हंडा गो, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा.
टाकीला पर्यान भरीला हंडा गो, टाकीला पर्यान भरीला हंडा,
टाकीला पोऱ्यान भरीला हंडा गो, टाकीला पोऱ्यान भरीला हंडा.
पाण्याचा हंडा मला जरलई झाला गो, पाण्याचा हंडा मला जरलई झाला,
पाण्याचा हंडा मला जर लई झाला गो, पाण्याचा हंडा मला जर लई
दादा हात लाव रे हंड्याला, लचक भरल माझ्या कमरेला.
टाळ्या टाळ्या बाबू बघूया, टाळ्या झाल्या पाहिजे.
उचलीला हंडान निघाली घरी ग, उचलीला हंडान निघाली घरी.
उचलीला हंडान निघाली घरी ग, उचलीला हंडान निघाली घरी.
रस्त्याला दाटी झाली पोरांची भारी ग, रस्त्याला दाटी झाली पोरांची भारी.
रस्त्याला दाटी झाली पोरांची भारी ग, रस्त्याला दाटी झाली पोरांची भारी.
पोरांनी बाळीची मस्करी केली ग, पोरांनी बाळीची मस्करी केली.
पोरांनी बाळीची मस्करी केली ग, पोरांनी बाळीची मस्करी केली.
पोरी हळू चाल ग रस्त्याला, घेतला ग तुझ्या पायाला.
टाळ्या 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 झाल्याच पाहिजेत मित्रांनो. परफॉर्मन्स बघितला असेल, अजून देखील मला स्टेजवरती, सॉरी माफ करा. टाळ्या टाळ्या, वन्स मोर, पैसे आणा पैसे आणा. आवाज आवाज ऐकायला नाही येत आहे. नक्कीच नक्कीच होईल.
छन छननन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखननन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी. होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी.
तुझ्यामुळेच केलंय चेंजिंग आला साऊंडचा तो ट्रेंडिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डांगडिंग. ए आहा, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग.
कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
ती बोलली बाळा तू कुठे चालला, जातो तर ऑलरेडी उशिरा आला. You don't even love me, कसली रे कमी, सांगू का मम्मीला तू बनतो शाणा. माझी सासू तुझी मदर ऐ माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे.
गाणी झाला पाहिजे, शरद दादाचा नाव आला पाहिजे. आला रे आला चकडेवाला, आला रे आला चकडेवाला, ना बसून चकड्यामध्ये दादा, बसून चकड्यामध्ये. आमचा शरद दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये. यो बबलू दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये. आला रे आला चकडेवाला, आला रे आला चकडेवाला, ना बसून चकड्यामध्ये दादा, बसून चकड्यामध्ये. यो बबलू मस्कर शर्यत जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये. यो बबलू मस्कर शर्यत जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये. यो दिसतोय साधा भोला गोलू दादा भिवंडीवाला.
हे चाल जशी ना गावानी दिसती जशी झाल, होट जसे पेरू आणि दिसती लाल लाल.
चाल जशी नागावानी दिसती जशी झाल, होट जसे पेरुवानी दिसती लाल लाल, हसती जशी परिवनी करती माझ हाल, आज उद्या नको निघून जाईल हा बिसाल, निघून जाईल हा बिसाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल.
धन्यवाद, धन्यवाद. यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. यासाठी मित्रांनो.